वकिलांच्या संरक्षणाचा कायदा देखील आला पाहिजे. आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामधील राहुरी येथील advocate राजाराम आढाव व advocate त्यांच्या पत्नी मनीषा आढाव या दोन्ही दाम्पत्याची निर्घृण हत्या झाली.
हो, संपून टाकू.
वकिलांवरच्या होणाऱ्या हल्ल्यासाठी ते कायदा आला पाहिजे. खरं तर पूर्वी डॉक्टर लोकांवर ज्या पद्धतीने हल्ले होत होते त्याच्यावर आपण महाराष्ट्रामध्ये कायदा केला आणि डॉक्टर्सवर होणारे जे हल्ले आहेत त्याला प्रतिबंध करणारा कायदा महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आला.
बॅक टू बॅक घेऊन टाकू, जेवढे सदस्य आहेत तेवढे कंप्लीट करून टाकू. हा, म्हणून हे संपवून टाकू. विशेष एक औचित्य अजून व्हायचे आहे. ऐका ना,
मला आनंद आहे की त्याच्यानंतर आज डॉक्टरांवरील हल्ले कमी तर झालेच आहेत, परंतु हल्ले करणाऱ्यांना कठोर शिक्षा देखील त्याच्यातून मिळते आहे.
विशेष एक औचित्य अजून व्हायचे आहे. हे आपण बॅक टू बॅक संपून मोकळं करू. म्हणजे नाही, हे दोनशे एकोणसाठ आणि दोनशे साठ संपून टाकू ना आता.
मात्र मला आपल्याला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामधील राहुरी येथील advocate राजाराम आढाव व advocate त्यांच्या पत्नी मनीषा आढाव या दोन्ही दाम्पत्याची म्हणजे या आढाव दाम्पत्याची निर्घृण हत्या त्यांच्याच एका पक्षकारांच्या माध्यमातून झाली आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामधील वकील समुदायामध्ये एक फार मोठा असंतोष निर्माण झाला आणि वकिलांच्या संरक्षणाचा कायदा देखील आला पाहिजे यासाठी वकील मंडळींची सातत्याने मागणी आहे.
हो, संपून टाकू.
महाराष्ट्र गोवा बार काउन्सिल देखील याबाबत आग्रही आहे, मात्र अद्यापर्यंत तो कायदा अस्तित्वात आलेला नाही. वकिलांवरच्या होणाऱ्या हल्ल्यासाठी देखील सभापती महोदय कायदा आला पाहिजे अशा पद्धतीची माझी या निमित्ताने विनंती आहे.